आणि भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते अमितभाई शहा यांचा दौरा आहे. काल नागपूर आणि संभाजीनगर, आत्ता नाशिक आणि नंतर कोल्हापूर अशा ठिकाणी दौरे आयोजित केलेले आहेत. जवळपास 4 विभाग यामध्ये कव्हर केले गेलेले आहेत. या चारही ठिकाणी भारतीय जनता पक्षाचे जे काही कार्यकर्ते आहेत, प्रामुख्यानं जिल्हा अध्यक्ष, जिल्ह्यातील पदाधिकारी, तालुक्यातील पदाधिकारी, आमदार आणि खासदार, जिल्ह्याच्या रचनेप्रमाणे जवळपास 800 ते 1000 कार्यकर्त्यांना एकत्र करून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि NDAचं सरकार आणण्याच्या दृष्टीनं मोदीजींनी मार्गदर्शन केलेलं आहे. आणि लोकांचा उत्साह, कार्यकर्त्यांचा उत्साह पाहून आम्हाला खात्री आहे की येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष आणि NDA नक्कीच महाराष्ट्राच्या विधानसभेवर भगवा ध्वज फडकवील अशी आम्हाला या बैठकीनंतर खात्री झाली.
2 महिन्यांपूर्वी झालेल्या निवडणुकीमध्ये महायुतीचा सुपडा साफ झाला आहे. 8 ते 10 जागांवर घसरण झाली.
हे मला असं वाटतं की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये.